रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. पुणे शहराच्या फुरसुंगी परिसरात थार गाडीतून गांजाची मोठ्या प्रमाणावर तस्करी सुरू असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा रचून ही कारवाई करत सव्वीस किलो गांजासह थार गाडी जप्त केली असून एकाला ताब्यात घेण्यात आला आहे. अण्णा सुभाषराव असं आरोपीचं नाव आहे. फुरसुंगी येथील डीमार्ट परिसरात ही कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली होती की थार गाडीतून गांजाची तस्करी होणार आहे. त्यानुसार गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ हालचाली करत परिसरात सापळा रचला आणि संशयित गाडी थांबवून तपासणी केली. तपासणी दरम्यान गाडीच्या आतून तब्बल सव्वीस किलो गांजा सापडलाय. त्याची अंदाजे बाजारभावानुसार किंमत बावीस लाख रुपये असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या प्रकरणी थार गाडी जप्त करण्यात आली असून आरोपीस ताब्यात घेऊन अधिक चौकशी सुरू करण्यात आली आहे. पोलीस आता या प्रकरणात पुढील तपास करत आहेत की आरोपीनं हा गांजा नेमका कुठून आणला आणि यामध्ये त्याचे साथीदार कोण. गुन्हे शाखेचे पथक या सर्व अंगांनी तपास करत आहेत. दरम्यान या कारवाईमुळे शहरात सुरू असलेल्या अंमली पदार्थांच्या तस्करीवर पोलिसांनी मोठा आघात केलाय. गुन्हे शाखेच्या कार्यक्षमतेचे परिसरात कौतुक केलं जात आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.